नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, Madha, Solapur. आपल्याला जी महाराष्ट्र राज्यामधील जी काही प्रोसेस आहे, MBBS BDSचा पहिला राऊंड स्टेट काउन्सिलिंगचा हा ऑगस्टच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये दरम्यान 20 तारखेच्या दरम्यान सुरू होणार आहे. बऱ्याच वेळा या सर्व गोष्टीमध्ये रिझल्ट लागल्यापासून आपल्याला मार्क्स किती पडतात यावरती सर्व विद्यार्थ्यांचं कॉन्सन्ट्रेशन असतं, परंतु ॲडमिशन मिळण्यासाठी ऑल इंडिया रँक किंवा SML हा फार महत्त्वाचा असतो. हा सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. ही गोष्ट आहे ती पासिंगची नसून ही स्पर्धेची गोष्ट असल्यामुळे स्पर्धेमध्ये ज्याचा SML number कमी आहे त्याचा नंबर येण्याची शक्यता जास्त असते. बऱ्याच वेळा आपल्याला ॲडमिशन MBBSमध्ये किंवा BDSमध्ये किंवा कोणत्याही एज्युकेशन संस्थेमध्ये ॲडमिशन घ्यायचं असतं, त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरणाऱ्या संख्यांची तुमचा नंबर कितवा आहे त्यावरती अवलंबून असतं आणि त्याचबरोबर जे उपलब्ध सीट आहेत त्या वर्षीसाठी ते एक महत्त्वाचं असतं. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या कॅटेगरीसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये MBBSच्या गव्हर्नमेंटच्या सीट्स किती टक्के आणि किती सीट्स आहेत मग याच्यावरती आपण अभ्यास करणार आहे की जेणेकरून त्यावरून आपल्याला सीट अभ्यासासाठी आपल्याला ॲडमिशन मिळू शकतं आहे किंबहुना नाही या संदर्भात आपण चर्चा करू, आपण एक अंदाज बांधू शकतो. सीट डिस्ट्रीब्युशनच्या पूर्वी आपण ज्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजेसची संख्या ही 33 एवढी आहे, त्यामध्ये AFMC arm forces medical college he all इंडियामधून process भरणारी असते, त्याला 150 सीट्स असतात आणि All India Institute of Medical Sciences याला एम्स म्हणतो नागपूर या ठिकाणी 125 एवढे सीट्स आहेत. टोटल 33 गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत. त्या 33 गव्हर्नमेंट कॉलेजेसमधले AFMC आणि एम्स याचे 150 आणि 125 एवढे 275 सीट्स हे ऑल इंडियामधून भरले जात असतात. राहिले 31 गव्हर्नमेंट कॉलेज. ह्या 31 गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये MJIMS म्हणून आहे, Mahatma Gandhi Institute of Medical Sciences Sevagram Wardha, या ठिकाणी 100 सीट्स अवेलेबल आहेत. यातले 50 सीट्स हे ऑल इंडिया कोट्यासाठी अवेलेबल आहेत आणि 50 सीट्स हे आपल्या स्टेट कोट्यासाठी अवेलेबल आहेत. एकूण 5225 एवढे महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल सीट्स अवेलेबल आहेत. त्यापैकी एम्सचे 125 आणि AFMCचे 150 हे सीट्स बाजूला काढले आणि ऑल इंडिया कोट्यामध्ये जाणारे 50 सीट्स सेवाग्राम वर्ध्याचे बाजूला काढले तर 4900 एवढे सीट्स आपल्याला संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये MBBSचे गव्हर्नमेंटचे सीट्स उपलब्ध आहेत. त्यापैकी 4900पैकी 776 एवढे सीट्स आपल्याला 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये जात असतात.
त्यामधील राहिलेले 4124 एवढे सीट्स आपल्याला महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. आपण ज्यावेळेस 4124 एवढे सीट्स आहेत म्हणतो त्यावेळेस लगेच आपला 4000च्या आत नंबर आला की आपला नंबर लागू शकतो असं आपल्याला वाटतं, पण तसं होत नाही. आपल्या कॅटेगरीला सीट्स किती आहेत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण गव्हर्मेंट कॉलेजेसमध्ये कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन किती आहे हे आपण पहिल्यांदा पाहूया. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधल्या 31 कॉलेजमध्ये डिफेन्स 1 ह्या कॅटेगरीसाठी 90 सीट्स उपलब्ध आहेत. ही गोष्ट सगळी 2023च्या अनुषंगानं आपण सर्व सांगतोय. यावर्षी 2024मध्ये LT मार्ग या ठिकाणी GT हॉस्पिटलला अटॅच होण्यासाठी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कामा हॉस्पिटलला अटॅच असणारं एक गव्हर्नमेंट 50 सीटचं कॉलेज यावर्षी नवीन आपल्याला ॲडमिशनसाठी उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर एक 50 सीटनं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाशिक हे सुद्धा 100 सीट्स आपल्याला उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे आपण ते पुढल्या वर्षीसाठीचं जो टॉपिक आहे तो ज्यावेळेस ॲक्च्युअल प्रोसेस सुरू होईल आणि नवीन कॉलेज किती येतात त्यावरती आपण सर्व गोष्टी बोलूया. सध्या डिफेन्स या कॅटेगरीसाठी महाराष्ट्रामध्ये डिफेन्स 1 या कॅटेगरीसाठी 90 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. डिफेन्स 2 या कॅटेगरीसाठी 30 एवढे सीट्स उपलब्ध आहेत आणि डिफेन्स 3 या कॅटेगरीसाठी 30 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डर डिस्प्युटेड किंवा त्याला MKB seats म्हणतो ते 8 एवढे सीट्स आपल्यासाठी उपलब्ध आहेत. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया नॉमिनीसाठी आपल्याला 20 सीट्ससुद्धा उपलब्ध आहेत. एकंदरीत 178 एवढे सीट्स आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये या रिझर्वेशन, याला आपण पॅरलल रिझर्वेशन असं म्हणतो. कॅटेगरी वाईज रिझर्वेशनचा गव्हर्नमेंटमध्ये सीट डिस्ट्रीब्युशन आपण पाहायला गेलं तर आपल्याला असं चित्र दिसू शकतं. OBC कॅटेगरीसाठीचं जे गव्हर्नमेंटमध्ये MBBS किंवा BDSमध्ये महाराष्ट्र राज्यामधल्या जे काही 85% सीट्स राहिलेल्या आहेत त्या 85%पैकी 19% एवढं OBC कॅटेगरीसाठी रिझर्वेशन असून ते 789 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. SEBC किंवा ज्याला आपण सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास म्हणतो याच्यासाठी आपल्याला 10% म्हणजे 410 सीट्स 415 सीट्स उपलब्ध आहेत. EWSसाठी 10% म्हणजे 415 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. ओपन कॅटेगरीसाठी 30% म्हणजे 1089 एवढे सीट्स आपल्याला उपलब्ध आहेत. त्यानंतर पुढची VJ कॅन्डिडेटसाठी आपल्याला 3% म्हणजे 125 सीट्स गव्हर्नमेंटचे उपलब्ध आहेत. NT1 कॅटेगरीसाठी 2.5% म्हणजे 104 सीट्स, NT2साठी 3.5% म्हणजे 145 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. NT3 किंवा NTDसाठी 2% म्हणजे 83 सीट्स उपलब्ध आहेत.
एवढ्या सर्व उपलब्ध सीटानंतर SC कॅटेगरीसाठी 13% म्हणजे 540 एवढे सीट्स उपलब्ध आहेत आणि ST कॅटेगरीसाठी 7% म्हणजे 7% हे 291 एवढे सीट्स गव्हर्नमेंटमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये उपलब्ध आहेत. एकंदरीत टोटल महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या सीट्सची जी संख्या आहे ती आपल्याला 5225 एवढी आहे. त्यामुळे AFMCचे 150, AIIMSचे 125 आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया नॉमिनीसाठी 20 सीट्स आहेत आणि बाकीचं पॅरलल रिझर्वेशनसाठी सुद्धा एकूण 178 असे सीट्स आहेत. हे सर्व सीट्स वजा करता आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या 4900 एवढ्या सीट्समधून आपल्याला सर्वमध्ये ओपन कॅटेगरीसाठी 1089 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. आपल्याला SMLवरती आपण चर्चा करूया. SML म्हणजे हे कधी SML येतो? महाराष्ट्र राज्याची CET सेलच्या प्रोसेस थ्रू महाCET www.mahacet.org.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ज्यावेळेस महाराष्ट्राची प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस MBBSपासून फिजिओथेरपीपर्यंत सर्वांना ॲडमिशन घेण्यासाठी एकदा एक 5 ते 7 दिवसाची प्रोसेस सुरू होते. दरम्यान ती आपल्याला आतापासून कधी पण नोटिफिकेशन येऊ शकतं, परंतु दरम्यान 20 तारखेच्या आसपास येऊ शकते असा एक सर्वसाधारण अंदाज आहे. त्यावेळेस ज्यावेळेस फॉर्म भरण्याची शेवटची मुदत होते त्यानंतर सर्वांची एक कॉमन लिस्ट येते, त्याला आपण SML list असं म्हणतो. SML म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट नंबर. आपला SML Maharashtra राज्यामध्ये आपल्या मेरिटनुसार कितवा आहे हे आपल्याला त्यामध्ये येत असतं. त्याचबरोबर आपल्या नावाच्या समोर आपली कॅटेगरी येते आणि आपल्या कॅटेगरीमधले आपला कितवा SML आहे म्हणजे कॅटेगरी SMLसुद्धा यामध्ये येत असतो. त्यामुळे सीट्स आपल्याला किती उपलब्ध आहेत हे जर आपल्याला अगोदर समजलं तर 100% या गोष्टी आपल्यासाठी इझी होऊन जातात की आपल्याला ॲडमिशन आपल्या कॅटेगरीच्या विद्यार्थी किती आहेत यानुसार आपल्याला हेच करता येतं. उदाहरणार्थ MKB या कॅटेगरीसाठी 8 एवढे सीट्स आहेत. संपूर्ण लिस्टमध्ये आपल्या नावाच्या वरती जर 8 सीट संपत नसतील तर मात्र गव्हर्नमेंटचं कॉलेज आपल्याला MKB कोट्यामधून मिळेल असा त्याचा अर्थ असतो. तर हे सर्व गोष्टी आपल्याला त्या त्यावेळी त्या त्या गोष्टीनुसार इन्फॉर्मेशन देण्यासाठी येणारच आहे. या सध्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये MBBSमध्ये गव्हर्नमेंटचे सीट्स किती आहेत उपलब्ध, आपल्या कॅटेगरीला किती सीट्स उपलब्ध आहेत आणि त्याचं पर्सेंटेज किती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की जेणेकरून आपला SML ज्यावेळेस येईल आणि कॅटेगरी SML ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपल्याला या म्हणजे आपल्या कॅटेगरीमध्ये आपल्याला ॲडमिशन मिळू शकतं का नाही गव्हर्नमेंट MBBSमध्ये याचा अंदाज आपल्याला बांधता येऊ शकतो. हे सीट्स आपल्याला पुढल्या वर्षी 2024मध्ये बदलू शकतं, कारण संख्या विद्यार्थ्यांची वाढणार आहे. म्हणजे कॉलेजचं 1-2 संख्या तर सध्या 2 तर कॉलेज वाढलेलेच आहेत, पण आणखी वाढू शकतात. वाढल्यानंतर त्यावेळेस ती सिच्युएशन मी तुम्हाला त्या त्यावेळी सांगेन. या व्हिडिओमध्ये एवढंच सांगून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रायव्हेट MBBSमध्ये जे काही कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन असेल किंवा सीट मॅट्रिक्स किती आहे या संदर्भात आपण चर्चा करूया. तो पण आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.